आज या ठिकाणी देवीच्या दर्शन घेण्यासाठी आव आणि कालपासून जी पूरपरिस्थिती आहे त्या पूरपरिस्थितीचा आढावा घेतला असता मी आपल्या माध्यमाने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करेन की हा संकट जो आहे तो कदाचित अजून एक दोन दिवस आहे आपलं सर्वांना अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे विशेष करून विनंती सर्वांना मी हेच करेन की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आपण पाहिलं पुलावरून पाणी जात आहे किती जरी वाटलं शांत असेल तरी त्याच्यावरून जाण्याचा प्रयत्न कृपा करून करू नये वरवर जरी पाणी शांत वाटत असेल तरी खाली प्रवाह खूप मोठा असतो आणि त्यामुळे गाड्या वाहून जाऊ शकतात माणसं वाहून जाऊ शकतात गुरुढरा वाहून जाऊ शकतात त्याचबरोबर सर्व शेतकरी बंधूंना सुद्धा माझी विनंती आहे की आपले जेवढे काही गुरे आहेत त्यांना रात्री गोठ्यामध्ये बांधून ठेवू नका अचानकपणे परिस्थिती वाढल्यानंतर वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे त्यांना मोकळ ठेवा जेणेकरून ते आपले स्वतःचा जीव वाचू शकतील त्याचबरोबर जे मुलं आहेत त्या मुलांना सुद्धा चांगला दम द्या कुठेही पोहायला नदीकाठे नाल्यामध्ये पोहण्यासाठी वगैरे असं काही करू नका सगळ्यांचं जीव धोक्यात हो जाऊ शकतं त्यामुळे सगळ्यांनी अतिशय जागरूक या दोन तीन दिवसामध्ये राहावे पुन्हा एकदा आपल्या विनंती आहे की सगळ्यांनी एकमेकांचं सहकार्य करा कोणतेही अन अननेसेसरी साहस करण्याचा प्रयत्न करू नका धन्यवाद